तर हा व्हिडिओ आहे रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे मी सिन्नरला गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ काढला होता. तर भाऊ भाऊ माझावाला बसला आता तिथं मस्त राखी बांधण्यासाठी. तर सर्वजण लाईनी जाते त्याला राखी बांधतील, कारण आम्ही तीन बहिणी आणि एकच भाऊ आहे. आणि तुम्ही बघू शकता त्याने मस्त सफेद कपडे घातलेले, धोतर आणि नेहरू शर्ट. तर तो वारकरी म्हणजे कीर्तनकारच येतो, त्यामुळं मग त्यांनी हे कपडे घातलेले, ते असेच कपडे घालता मा कीर्तनकार लोक. तर माझ्या भावाचं शिक्षण झालं आहे डोंगरगणला. त्याला लहानपणापासून विठ्ठलाची खूप आवड होती, खूप भक्ती करायचा आणि हरिपाठ करायचा. घरामध्ये म्हणजे मंदिर मंदिर जवळ असल्यामुळं तिथं टाळ वगैरे वाजायला लागला का त्याला असं वाटायचं का मी तिथं लगेच जावं. त्याच्यामुळं त्याचं शिक्षण आम्ही डोंगरगणला केलं आणि त्यांनी मस्त तिथं शिक्षण पार केलं. त्याच्यानंतर तो कीर्तनकार झाला. तर असा आहे माझा भाऊ. आणि भाऊजाई तर तुम्हाला माहितीच आहे, पोलीस आहे. तर ती व्हिडिओ दिसत नाही आहे, कारण ती कल्याणवरून इकडे आलेली दोघं पण. ती प्रेग्नेंट असल्यामुळे ती तिच्या आईच्या इथे गेलेली, त्यामुळे ती तिकडे आहे. दिसेल थोड्या दिवसामध्ये भाऊजाई पण दिसेल माझीवाली. तर आता इथं जान्हवी राखी बांधू राहिली जयेशला आणि सगळेजण आता कन्हैयाला आणि जयेशला अवधूतला राखी बांधणार आहे. तर ही आमच्या नंदा आकाची सून पूजा, तर ती पण आली राखी बांधायला, कारण दरवर्षी माझी फुई बहीण यायची नंदा अक्का राखी बांधायला, तर ती वारलेली, त्यामुळं मग त्यांचे तिच्या जागेवर ह्या दोघी येत असतात. पिंटी म्हणजे राधा आणि पूजा या दोघीजणी कन्हैयाला राखी बांधायला येत राहता आणि जयेशला पण बांधते ती. तर आमचा असा रक्षाबंधनचा कार्यक्रम पार होऊ राहिला. तर रक्षाबंधन आली का म्हणजे प्रत्येक बहिणीला असं वाटतं का केव्हा आपण आपल्या भावाला राखी बांधायला जाऊ. तर माझा भाऊ खूप माझा चेष्टा मस्करी करत होता, तो काहीतरी बोलत होता, पण मी त्याला बोलले पहिले राखी बांधून घे मग चालू दे गप्पा. तर बघा मी आता त्याला बोलवते आणि म्हणतो मला थोडीच दे, तर जास्त गोड खात नाही. ते एवढी एवढी सोनपापडी त्याने खाल्ली आणि खास मी त्याच्यासाठी आणली होती, म्हटलं याला आवडती तर खाईल हा. आणि मला सांगू राहिला का तू किती घाई घाई ओवाळू राहिली असं बोल राहिला. पण मग तिथं नंबर लागले सगळ्यांनाच ओवाळायचे त्याला, त्याच्यामुळं म्हटलं चला आता आपली राखी बांधून घेऊ. आणि राखी बांधता बांधता मी ना गाणं म्हणते का, इसे समझो ना रेशम का तार भैया, राखी का मतलब है प्यार भैया. तर असं मी गाणं म्हणत होते आणि त्याला राखी बांधत होते, तर तो हसत होता हसत होता मला. तर बहीण भावाचं नातं हे खूपच म्हणजे पवित्र आणि अटूट असतं, ते जेणेकरून म्हणजे एकदम पक्कं असतं. तर आमचा भाऊ आम्ही कधी पण आमचा भाऊ आम्ही घरी गेलो आमच्या पाया पडत असतो, त्याला ती सवयीच आहे. कारण महाराज लोक पहिल्या आपण कसं महाराज लोकांच्या पाया पडतो, तर ते पण आपल्याला माऊली व म्हणून असे पाया पडत असतात. तर रक्षाबंधनला काय मी नवीन साडी घेतली नव्हती, जी माझी पहिली होती तीच साडी मी आज घातली होती. तर जयेशला पण मी इथं ओवाळून घेते आणि भक्तीला पैसे द्यायचे सांगत होता माझा भाऊ का भक्तीला पैसे द्यायचे, तर मी म्हटले थांब आता ती तुला ओवाळ मग तिला पै पैसे दे. तर मग त्याने आमच्यासाठी ना साड्या घेतल्या होत्या, मग त्याने प्रत्येकीला साड्या दिल्या. तर मग साडी मी नेमकी तुम्हाला दाखवायचं मी राहिले व्हिडिओमध्ये, तर ठीक आहे चला एखाद्या दिवशी दाखवल माझ्या भावाने मला कोणती साडी घेतली. आणि बघा आमची चिमुकली बाई आता आली जयेश दादाला ओवाळायला मस्त, आणि छोटी पण मस्त ओवाळती बघा एकदम मोठ्या बायवानी कशी ती टिळा लावते, तांदूळ टाकते आणि आपण तिला म्हणतो मी प ताट पकडू का, ती म्हणायची सोड मी धरते, म्हणजे तिला तिच्या तिच्या मतानेच ओवाळायचं होतं. बघा कशी खाऊ घालते आणि फोटोकडे बघते, कारण आपण कसं का ओवाळ्यावर रक्षाबंधन किंवा राखी काही पण असो पहिले आपण फोटोशूट करत राहतो, त्याच्यामुळे तिला पण ती सवय की ब खाऊ घालायचं आणि फोटो इकडे बघायचं फोटो काढताना. तर बघा आता मस्त जयेश दादाला भक्ती ओवाळू राहिली. तर ही आहे आमच्या सिन्नरची फॅमिली, बहिणीचा मुलगा आहे तो, तर द त्याला पण दरवर्षी आम्ही ओवाळत असतो. आणि आमच्या जयदादा पण आता आमच्या भक्तीला काहीतरी देणार आहे. तर बघा त्यांनी शंभर रुपये दिले आमच्या भक्तीला.
कुठे घेत आहे इथं बांध. माग वय माग वय.
थांब भक्ती, भाऊ भाऊला बांधू दे राखी आधी.
पहिले ते बरोबर.
नाही काही नाही ओवाळताना.
बिचारीचा हात ग अवधूत.
जानूचा हात दुखतोय पण तर तिच्या भावाला ती ओवाळते.
अवधूत अय, हिला त्या दिवशी त्या हाताने आईस्क्रीम सुद्धा खाता येत नाही.
<laughs>
माझा पैसा.
आणि इकडे मॅडमचं काय चालू आहे, सोनपापडी खायचं काम. तर माझ्या बहिणी बहिणीचे मुलं आम्ही सर्व चाललोय गणपतीला. ठीक आहे जान्हवी, तुम्ही सगळे आहे ना बाळा, तू पण या बाय दिसती बाय, ही बाय भक्ती पण आहे, अवधूत पण आहे. तर आता आम्ही निघाले घरापासून. तर ही आमची गल्ली, म्हणजे आमची म्हणजे माझ्या मम्मी त्यांची गल्ली. तर आता आम्ही निघतोय गणपतीला. तुम्हाला दाखवते छान असा गणपती आहे. एका व्हिडिओ दाखवलं होतं मी, पण आता तुम्हाला परत दाखवते की आज खूप तिथं मस्त गणपतीला गर्दी असते. तर आता आम्ही इथं मंदिरात एंट्री केली आहे, मुलं चालले दर्शनाला. तर ना त्या दिवशी ना मोठी चतुर्थी होती, तर म्हटलं चला आता आलो इथं गणपतीचं दर्शन घेऊ, कारण मला काही दोन दिवस राहायचं होतं आणि लगेच इकडे यायचं होतं. तर दर्शन वगैरे घेतलं आणि मस्त पोरं बघू. पण संध्याकाळला ना खूप गर्दी असते, आम्ही थोडंसं लवकर गेलो ना त्यामुळं थोडंसं उजे उजेडामध्ये एवढी गर्दी नव्हती आणि लाईटिंग पण वगैरे चमकत नव्हती. नाही तर संध्याकाळ जर झाली ना ह्या मोठ्या गणपतीला खूप गर्दी असते. आणि कोण व्हिडिओ काढत होतं, माझी बहीण का कोण, पण खूप लांबून व्हिडिओ घेत होती, त्याच्यामुळे थोडंसं ब्लर दिसत होतं व्हिडिओ. पण मग काही हरकत नाही, आमचे दर्शन वगैरे मस्त झाले आणि आता आम्हाला जायचं आहे घरी, कारण की संध्याकाळी उपवास सोडायचा आहे, चतुर्थी असल्यामुळं. दोन दिवस माहेरी आले, दोन्ही पण दिवस उपवास होता. पहिल्या दिवशी सोमवार, दुसऱ्या दिवशी चतुर्थी मंगळवारी. तर चला आता आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि इथं बघा मस्त अवधूतचा फोटो काढायचा होता, तर अवधूत इथं गेला होता. मग म्हटलं चला माझा पण एक फोटो काढ. मग वैष्णवी म्हटले का काढते मावशी मी, तर मग तिथं उभी राहून मस्त फोटो काढून घेते आता.
आणि इथं चाललं होतं, इथं ना खूप गर्दी होती, तर आम्ही बसलो होतो तिथं मजा बघत. तिथं अशा गुजराती काही महिला आल्या होत्या आणि त्यांना ना तिथं गरबा खेळायच्या होत्या, कारण काय नियम आहे ते माहीत नाही आम्हाला, पण तिथं होत्या. तर म्हटलं चला बघा कशा नटून ठटून आलेल्या आहे मस्त. आणि सर्व बाया तिथं आता ना गरबा खेळणार होत्या. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि चंद्र वगैरे ववाळला आणि त्याच्यानंतर आम्ही आता लगेच जेवायला बसणार आहे, कारण आम्हाला स्वयंपाक करायला उशीर झाला, गणपतीवरून यायला वेळ झाला. तर वैष्णवी करत होती पोळ्या, म्हणजे मम्मी तिची करत होती पोळ्या, वैष्णवी भाजत होती. आणि आता आम्ही सगळेजण मस्त जेवण करायला बसणार आहे. तर मोठी ताई वनिता, तर एक बहीण तर तुम्हाला माहितीच, ही माझ्या आईकडेच राहते आणि तिने केली होती शेवभाजी, काही वरण केलं होतं, पोळ्या केल्या आणि भात केला. आणि सकाळचं पण काही होतं, थोडी भाजी वांगी बटाट्याची, तर भरपूर असं साहित्य होतं. तर गणपतीला गेलो ना, उशीर झाला आणि त्याच्यामुळे मग सगळ्यांना भूक लागली, मग बसलो होतो आम्ही जेवायला. तर मी मग भक्तीला आणि अवधूतला मगवात जेव घातलं होतं, कारण पोरं ना आपल्यासोबत लवकर जेवत नाही, मग त्यांना ना पहिले जेव घातलं म्हणजे मग ते पण निवांत जेवताना आपल्याला पण व्यवस्थित जेवता येतं. तर सर्वजण आता आम्ही सोबतच जेवायला बसणार होतो. तर म्हटलं चला आता सर्वजण जेवण करू. आणि तिकडं जानू पण बसली होती, जानूचा ना हात दुखतोय, ती शाळेमध्ये पडली होती, त्यामुळं माझ्या बहिणीच्या मुलीचा हाताला ना लागलेलं आहे, तर त्याला प्लॅस्टर केलेलं होतं.
ते आमच्या घरी आणि मस्त माझ्या भावाने वडापावचा नाश्ता आणलाय, आता तो करतोय. दाखव वडापाव गरम गरम, सिन्नरचा फेमस वडापाव.
हाय.
तर आता आम्ही भक्तीने आम्ही आवरले. फेमस वडापाव आहे हा आमच्या सिन्नर मधला, भगवती वडापाव. सगळ्यांनी वडापाव खा मस्त पैकी. का नाही, चाल बस
खा गं.
आणि मला सकाळी लवकर निघायचं होतं, त्याच्यामुळे मी नाश्ता केला आणि मी लगेच आले आमच्या घरी. तर चला.
तर मी आता सिन्नरवरून आले आणि आले फक्त कपडे बदलले आणि लगेच आले इकडच्या मळ्यात तुकडा खुडायला. तर आता इथं मला तुकडं खुडायचं काम. तर तुकडा खुडून एक पिशवी झालेली आहे. मिस्टर तिकडं खुडू राहिले पावसामध्ये, पण थोडा पाऊस आला मग मी बसले. तर माहेरी गेले दोन दिवस थोडंसं आराम केला आणि आता तिसऱ्या दिवशी आले परत कामाला. आणि मेहंदी पण माहेरी जाऊनच काढली होती, माझ्या बहिणीच्या मुलीने काढली होती मला मेहंदी. तर चला, झाला रक्षाबंधनाचा सण आणि आता आमच्या गावात बी मस्त यात्रा येऊ राहिली, तर तुम्हाला सगळ्यांना यात्रेचा पण आनंद मी दाखवेन.